भास्कररावांनी आम्ही लोकसभा विधानसभेपासून सगळे आम्ही आघाडीच्या माध्यमातून एकत्र काम करतो. सुरुवातीला मी जाहीर केलं होतं की ज्याला इलेक्शन जाहीर झाल्यानंतर त्याला कुठल्याही पक्षाची नगराची इच्छुक पण नाही आणि सभासद पण इच्छुक नाही. पण हे जाहीर केलं तर मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार हे त्या दिवशी मी जाहीर केलं होतं. त्याचबरोबर काँग्रेसच्या लियाकत शहानी सुद्धा मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं. आणि जरी मी जाहीर केलं तरी ही आघाडी व्हावी या भूमिकेही मी त्याला स्पष्टपणे सांगितलं होतं. पण ही आघाडी करताना काय आम्ही त्या ह्याच्यामध्ये एक पार्लमेंटरी बोर्ड आमचा नेमला आमच्या पक्षाचा. मी उमेदवार असल्यामुळे मी त्या बोर्डामध्ये राहू नये ही माझी स्वतःची मानसिकता होती काय, आणि म्हणून त्या पार्लमेंटरी बोर्डानं त्या आघाडीच्या दृष्टीनं प्रयत्न केले. काँग्रेसनं सांगितलं की आम्हाला नगराध्यक्षपद देत असाल तरच आम्ही आघाडीमध्ये विचार करू काय. पण त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला हे काही जमणार नाही, बाकीच्या उमेदवारीवर आपण काही तडजोड करू शकतो. त्यानंतर आम्ही शिवसेनेबरोबर चर्चा करायला घेतली. चर्चेमध्ये कुठचा अंतिम निर्णय होणार ते म्हणेल की आपण उमेदवारांचं वाटप करू. म्हटलं तिढा जर झाला तो नगराध्यक्षावर होईल, उमेदवारांच्या वाटपामध्ये कमी जास्त सीट इकडे तिकडे होऊ शकतात काय. पण त्यावेळेला नगराध्यक्षांचा विषय आला नाही. आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने जवळजवळ 2 बैठका झाल्या. बैठकांचा रिपोर्ट मला मिळाला, त्याच्यामध्ये त्याचं काहीच त्याचा आउटपुट निघेना. फॉर्म भरायची तारीख जवळ यायला लागली. निदान उमेदवार आम्हालाही शोधले पाहिजेत. मग मी शेवटी खासदारांची स्वतःकडून भेट घेतली. खासदारांनी मला काय बोलवलेलं नाही. मी जाऊन त्या OICला भेट घेतली. मी सांगितलं बा मला भेटायला यायचं आहे. मी भेटायला गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बा असं असं आहे. त्यांनी सांगितलं बा नगराध्यक्षाचं काय काय आमचा एवढ्या वर्षामध्ये कधी शिवसेनेचा नगराध्यक्ष झाला नाही. म्हटलं आपण दोघे स्वतंत्र लढत होतो, त्यामुळे ज्या पक्षाची मेजॉरिटी होती त्या पक्षाचा नगराध्यक्ष होत होता. पण आता या ठिकाणी लोकांनी मला सांगितले, त्यामुळे मी नगराध्यक्ष लढवते. ते म्हणलं आमचे लोक म्हणतात की आमचा नगराध्यक्ष झाला पाहिजे. म्हटलं तुम्ही पोलीस रिपोर्ट घ्या, लोकांचा जनमानस घ्या आणि त्याच्यामधून जर समजा तुमच्या नगराध्यक्षाला जर पाठिंबा मिळत असेल काय तर बेलाशेप तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा, माझं काय म्हणणं नाही म्हणलं. परंतु ते म्हटले की आम्ही हे सगळं मुंबईत या बाबतीत वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेतो. म्हणजे तिथेही आउटपुट काही निघाला नाही. आणि मग ज्यावेळेला मी त्यावेळेला विचारला नाही, पण नंतर मी त्याला फोनवर सांगितलं, कारण तिथे 5-6 कार्यकर्ते होते. मी म्हटलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला भास्करराव कुठे दिसत नाही आहे, कारण ते या ठिकाणची आमदारकी लढवलेली हे आहेत, ते त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून राहिलेले आहेत, परंतु ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठे दिसत नाही, तर ते शहरामध्ये राहतात. तर ते म्हटले की त्यांच्याकडे ती जबाबदारी नाही, ती माझ्याकडे जबाबदारी आहे. म्हटलं ठीक आहे, तुमच्याकडे जबाबदारी असेल, पण निवडणूक जर सरळ पार पाडायची असेल तर त्यांना बरोबर घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं, असं मी सांगितलं.
पण त्या बाबतीमध्ये 2 दिवस झाले त्यांनी काही हातपाय हलवले नाहीत. आम्ही शेवटी भास्कररावांकडे आलो. भास्करराव, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, हे काय बरोबर चिन्ह दिसत नाही, नाहीतर आम्ही मग आमचे उमेदवार कुठं भरायचे ते भरू शकणार नाही. त्यामुळं आम्ही ह्यांच्याबरोबर बसलो. त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे लोक आले होते त्याच्या आधी, त्यांचं हे झाल्यानंतर त्यांनी हे उमेदवार बघायची त्यांनी सांगितल्या, पण त्यांनी त्या ठिकाणी आमच्या तडजोड झाली आणि तडजोड झाल्यानंतर त्या ठिकाणी झालं. पण नंतर आम्हाला समजलं की त्या ठिकाणी त्यांच्या काँग्रेसवाल्यांबरोबर बैठका चालू आहेत. आता काँग्रेसवाल्यांनी अगोदरच जाहीर केला होता की आमचा नगराध्यक्ष आम्ही सोडणार नाही. मग जर ते सोडणार नाहीत ही तर परिस्थिती नक्की होती, मग त्या नगराध्यक्ष पदाचा जी सोडणार नाहीत त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा कशी करणार? याचा अर्थ असा की तुमच्या पक्षामध्ये कुणाला नेतृत्वाचं क्रेडिट द्यायचं नाही हा त्यातला अर्थ निघतो. आणि म्हणून मी म्हटलं की मग ह्यांच्याबरोबर लागण्यापेक्षा भास्कररावांनी आम्ही ज्या पद्धतीनं भास्कररावांनी आम्ही ठरवू त्या पद्धतीनं आम्ही जाऊ. भास्कररावांनी त्या बाकीच्या लोकांना पण आत यायला मुरावा दिली होती. नंतरही आम्ही 1-2 सीटवर तडजोड केली. आमच्या ह्या सीटचं वाटप झाल्यानंतर आम्ही आणखी 1-2 सीटवर केली तडजोड. त्यांनी सांगितलं की बाई अशी अशी आमचे पहिल्यापासूनचे कार्यकर्ते वगैरे वगैरे आम्ही ते केली. परंतु त्यांच्यापैकी समोरच्याकडनं माझ्याकडं एकही कोण आलेला नाही. आणि आम्ही नंतर मग त्यांच्यावर चर्चेचं एकदा एक दोनदा त्यांनी फोन केला आमच्या लोकांनी, त्यांनी प्रतिसाद तेवढा दिला नाही. आणि म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही सगळे त्याचा भास्करांना विचारून आता आम्ही आमचे सगळे फॉर्म भरतो, नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी जागा भेकंट राहतील आणि त्या हातातनं जातील. मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म जे भरायचे ते भरले.
भाई, एकीकडे तुम्ही भास्कर शेठ आता एकत्र आल्या इतक्या वर्षानंतर, आघाडी आहे नाही हा भाग वेगळा, पण मग विरोधकांच्या बाजूने सगळी तरुण फळी दिसते आणि लोकांना आता नवा चेहरा हवा असं म्हणतात. कितपत चॅलेंजिंग वाटतं आता ही सगळी निवडणूक?
तर एक लक्षात ठेवा, ह्या शहरामध्ये मी गेली 40-50 वर्ष समाजकार्य राजकारण काय आज जी परिस्थिती तुम्हाला समजते तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही आहे. समजलं? भास्करराव आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर लोकांचा पवित्रा बदलला, लोकांना एक प्रकारचा आशा निर्माण झाली, एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला की हे दोन नेते एकत्र आल्यामुळं काहीतरी त्या शहराचा विकास होईल, त्या ठिकाणी हे होतील. आणि आता हे विरोधकही मान्य करतात आहे. विरोधकांपैकी काही लोक माझ्याकडे येतात की भाई आपण एकत्र प्रचार करू, आम्ही सांगतो तुमच्या नेत्यांना विचारा ते चालणार आहे का, काय आम्ही परस्पर घ्यायचे, मग आमचे लोक नाराज होतील की आम्ही एकत्र आले. काय त्यापेक्षा तुमचा संसार चाललाय तो चालू देत, आम्ही आमच्या पद्धतीनं जे करायचे ते करू.
भाई, मगाशी तुम्ही बोलला.
असं आहे की आघाडी नाही आहे हे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे. आमची आघाडीच आहे. आमची पत्रकं ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल की आम्ही आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय, त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही.
दोन गट आहेत का?
हां,
शिवसेनेत दोन गट आहेत का?
शिवसेनेत ठाकरे गटात दोन गट आहेत का?
अजिबात नाही, एकच गट, गटच नाही मुळात.
तुमच्या नगराध्यक्षपदाला उमेदवार होता.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे, त्याच्यामध्ये गट नाहीत.
तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय, बरोबर?
मग ठाकरे
राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतोय. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देताय, मग हा पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का?
तुम्ही त्याची काय भाषा वापरावी, त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही, परंतु ही वस्तुस्थिती काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे. मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं. मला हे माहीतच नाही की आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे, हे मला माहीतच नाही. अर्थात ठीक आहे, मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी ह्या घडत असतात, राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते, राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते. त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल तर याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी मानत नाही.
साहेब, शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे. अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश जो मातोश्रीवरून येतो तो पाळला जातो किंवा त्यांच्या पाठोपाठ जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो. मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म भरला तो तुम्हाला माहीत नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या संगनमताने रमेशभाईंनी फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहीत?
ह्याला जोडून एकच प्रश्न, ज्या उमेदवाराने अर्ज दाखल केला त्याला तुमच्याच पक्षाचा एबी फॉर्म आहे.
असं आहे. बोला बोला बोला. आणखीन कोणाला काही याच्यावर काही विचारायचं आहे?
हा विचारायचं, तुम्ही त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
नाही, तुम्हाला पक्षाकडनं साईड कॉर्नर केलं जात आहे का? आपल्याला पक्षाकडून
तुम्ही त्यांच्या उमेदवारांना तुमच्या भरलेल्या अधिकृत एबी फॉर्मवर नगराध्यक्ष पदाला त्यांच्या प्रचारात त्यांच्या गटातले जे कोण उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारात सहभागी होणार काय?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दुसरी गोष्ट म्हणजे
आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जात आहे का?
पण सर, तुम्ही आघाडी आहे म्हटलात, मग आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा?
आणखीन कोणाचा काय प्रश्न?
दोन उमेदवार कसे आघाडीचे नगराध्यक्ष पदावर?
आणखीन काय प्रश्न?
या रणांगणात 28 जागांसाठी 24 उमेदवार हे तुमच्या ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादीची वेगळे आहेत, बरोबर आहे.
पक्षाचे.
हे अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही म्हणताय आम्ही आमची आघाडी आहे म्हणून, नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत, तुम्ही प्रचार कसा करणार?
असं आहे की तुमचे प्रश्न काय आहेत, प्रश्न काय हो विचारले जाणार आहेत, तुमचा विचारण्याचा रोख काय आहे. मी देखील बरेच वर्षे राजकारणामध्ये आहे, त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असूनसुद्धा मी तुमच्यासमोर आलो आहे. थोडंसं याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल. मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं.
Chiplun नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये, युतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं, काहीही मला माहीत नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही. तुम्हाला आता विस्तारानं सांगतो. परंतु झालं काय, मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हाप्रमुख दत्ता कदम आले, संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते. ते माझ्याकडे आले, मला म्हणले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. कशात लक्ष घालू, कुठल्या विषयात लक्ष घालू, काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहीतच नाही तर मी कशात लक्ष घालू? तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात, मी चिपळूणमध्ये आहे, तुम्ही काय माझ्या कानावर घातलत नाही. तुम्ही रमेश रावांच्याकडे दोन दोन चार चार वेळा जाऊन भेटलात, तिथं तुमची चर्चा मी वर्तमानपत्रामध्ये वाचतोय आणि बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते, आम्ही घेतोय. त्या चर्चेमध्ये मी कुठे नाही, मी लक्ष घालू, काय तुमची अपेक्षा आहे असं मी त्यांना विचारलं. ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक. मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका. ते वस्तीला राहिले, मी त्या दिवशी कुठेतरी गेलो होतो. पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आले आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही. मी म्हटलं हा तिढा सुटणार कसा? पहिला तुम्ही नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा? तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा, मग पुढे जाता येईल. ते म्हणाले नाही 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 नाही, ते नगराध्यक्ष पदाचं राहू दे, आपण जागा वाटपाचं बोलूया. मग रमेश रावांजवळ तुम्ही चार चार वेळा जाऊन बसलात, त्यावेळेला जागांची विभागणी केलीत का, मागणी केलीत का, मांडणी केलीत का? नाही म्हटले, ती पण आम्ही केलेली नाही. मग कशाकरता बसता तुम्ही, कशाकरता बसलात? तर एकत्र लढायचं आहे हे आमच्याच लोकांनी मला सांगितलं. आत्ता माझ्यासारख्या माणसाच्या ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची संमती दिसते, तयारी दिसते. अडचण कुठं आली तर जागेच्या बाबतीत अडचण आली आहे. मला माहीत होतं की रमेश रावांनी स्वतः अगोदरच जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवणार, हे मी वाचलं होतं. माझं आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही, कुठेही त्यांनी मला या बाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही. एकाच महिन्यात आम्ही चार चार वेळा भेटलो. आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो, आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो, आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो. आता दोघंही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत, त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही.
असं नाही आहे की मी विषय काढला, कोणी त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चाललंय, माझं माझ्या पद्धतीनं चाललंय. आणि मग ज्यावेळेला ही मंडळी आली आणि मला म्हणाली याच्यामध्ये लक्ष घाला. दरम्यानच्या काळात भाईसुद्धा रमेशरावसुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढं जाता येणार नाही. निवडणुका तर जाहीर झाल्या, अगोदर जेव्हा हे चालू होतं निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे. आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष, त्यांनाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत. ते म्हटले तुम्हाला लक्ष घालावं लागेल, शेवटी तुम्ही इथे आहात. आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचं आहे, ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडंसं लक्ष घाला. म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आलं. मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील, इथं तुमचा राहील, इथं माझा राहील. माझा प्रयत्न होता काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा. तेही हुसेन दलवाई साहेब वगैरे आले होते माझ्याकडे, त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होत्या, त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते. मी म्हटलं भांडणं करून काही यातनं काही निष्पन्न होणार नाही, समजून घ्या. तर अशा पद्धतीने चर्चा झाली. जवळजवळ 11-12 ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभे करू नका. त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही, एकही उमेदवार उभा केला नाही. 15 तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो. सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा, हे सगळं जमवून आणा, आपल्याला एकत्र जायचं आहे, त्यांना अशी काय कल्पना आली, त्यांना काय असं कोणी सांगितलं, त्यांना काय कुठून काय त्यांना बरं काय काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली. मी तर इथं नव्हतो. मी ज्यावेळेला 17 तारखेला रात्री आलो तेव्हा मला कळलं ही चर्चाच थांबलेली आहे. त्यांच्याबरोबर मीही चर्चा थांबवली. पण जरी चर्चा थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाहीत. आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं, त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या. म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठंतरी कमिटमेंट आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही. याचे अनुभव तुम्हालाही आहेत. तुम्ही मला प्रश्न अनेक विचार, मला वाटलं तर आणखीन जरा जोरात प्रश्न विचारला, पण काही जमलेलं दिसत नाही गणित तुम्हाला. त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही. मी ठामपणे सांगतो, मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली. मी नेता असलो तरीसुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली. मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत त्या पक्षाच्या हिताच्याच आहेत. अजूनही आम्ही जर शहाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल, हा माझा ठाम विश्वास आहे.
तुमचा थेट आरोप विनायक राऊतांवर आहे.
आता एकच प्रश्न असा आहे,
तुम्ही सांगू का तुम्हाला, तुमच्या 3-4 प्रश्नांना मी उत्तरं दिली नाहीत. विषय सोडून तुम्ही प्रश्न विचारताय. काय मी विनायकरांच्यावर आरोप काय केला सांगा बघू जरा.
नाही, आपण उल्लेख त्यांच्यावर जबाबदारी दिलेली होती,
आहे ना, दिलेली होती काय त्यांच्यावर जबाबदारी त्यांच्यावरच आहे. त्यांनी रमेशरावांच्या वेळ चर्चा केली तेव्हा मी नव्हतो. आरोप काय याच्यामध्ये? आरोप काय?
उल्लेख केला ना त्यांच्यावर, त्यांच्या संदर्भात उल्लेख केला ना आपण.
काय आरोप केला? तुमचं लक्ष इथं आहे का?
हो आहे ना,
तुमचं इथं लक्ष असेल तर मला हा तुम्ही प्रश्न विचारू नाही शकत नाही.
हो आहे ना,
मी काय आरोप केला त्यांच्यावर तुमच्यापैकी कोणीतरी एकाने सांगा.
आपण त्यांचा उल्लेख केला.
आत्ताही करतोय की हे त्यांच्याच कार्यक्षेत्रामधला भाग आहे पक्षाच्या शिस्तीप्रमाणे, माझ्या नाही, म्हणून मी लक्ष देत नव्हतो. पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आणि रमेशरावांनी पण मला विनंती केली म्हणून मी लक्ष दिलं. हा माझी भाषा आहे. याच्यामध्ये आरोप काय मी विनायक राऊतांच्यावर केला? प्रश्न पुढचा
हा, एक मिनिट, एक मला म्हणायचं आहे, आता सगळे चर्चा वगैरे केली, तुम्ही सगळं सांगितलं कार्यकर्त्यांच्या, ह्या नगराध्यक्ष पदाचा रमेश रावांना तुम्ही कमिटमेंट दिली होती का किंवा काय, किंवा का त्याबाबत चर्चा झाली होती का?
एकंदरीत
असं आहे सुनील की लियाकत शहानी सांगितलं मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढणार, आघाडीचं मी बोलतोय हा, युतीचं बोलत नाही आहे. रमेशरावांनी सांगितलं की मी नगराध्यक्षपदाची उमेदवार लढणार. आता काँग्रेस बरोबर नाही, राहिलं कोण? शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब. शिवसेनेच्या कुठल्या उमेदवाराने जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढणार, तेवढं मला दाखवा. ते जर स्वतःहून जाहीर करतात तरी पण तुम्ही त्यांच्याजवळ बैठका घेता, याचा अर्थ तुमची याच्यामध्ये मुकसंमती आहे. नाही कसं म्हणता येईल? तुम्ही नाही कसं म्हणू शकता? आज तुम्ही काय म्हणता याच्यापेक्षा तुम्ही बाबा तुम्ही स्वतःच म्हणताय की मी निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्ष पदाची, मग आम्ही तुमच्यावर बसायचं कसं? असा त्यांच्यापैकी कोणी जर प्रश्न केला असेल तर तेच सांगतील, मला माहीत नाही असा काही केलेला. त्याही परिस्थितीमध्ये लोक जर मला येऊन सांगतात की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा तर मला केली पाहिजे.
तुम्ही दोन शहरातले नेते आता एकत्र आले आहात, तर निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जातात?
असं आहे की त्या मुद्द्यांवर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदमच अधिक सविस्तरपणे बोलू शकतील, मी सुद्धा बोलेन, परंतु ते पुढच्या टप्प्यात विचारा.
भाई
माझ्या लेवलला काय आहे, माझ्या लेवलला जर काय असेल तर ते पहिल्यांदा विचारा, नंतर पुन्हा मी बोलेन.
साहेब, विधानसभेचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा एक चांगली मोर्चे बांधणी दिसली, समोरच्या उमेदवाराला हरवण्यासाठी चांगली ताकद दिसली. पण ह्या इलेक्शन जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडीबद्दल एकतर निर्णय नाही झाला किंवा बैठका झाल्या.
गॅप राहिलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला युत्या आघाड्या येतात, म्हणजे मी अनेकांच्या वरिष्ठ लेवलला बसलेलो आहे, मला संधी ती मिळालेली आहे, त्यावेळेला एक टप्प्याटप्प्याने पुढं जावं लागतं.
पहिल्यांदा तुमच्यासमोर काही विषय समोर असावे लागतात, ते विषय तुम्ही समोर ठेवले पाहिजेत. त्या विषयावर चर्चा होऊन या त्या ज्या विषयावर एकमत होईल ते बाजूला केले पाहिजेत. ज्या विषयावर एकमत होणार नाही ते विषय पेंडिंग ठेवले पाहिजेत. पुढच्या बैठकीत तुम्ही केलं पाहिजे. मी माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सातत्यानं हेच विचारत होतो की तुमची कुठपर्यंत चर्चा आली आणि कुठे चर्चा थांबले ते सांगा, म्हणजे तिथून पुढे मी चर्चा करेन, तिथून पुढे मी चर्चा करेन, त्याच्या पुढे चर्चा मी करणार कशी?
मग आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महाविकास आघाडीचा कोण?
रमेशराव कदम.
पण आता
पण साहेब, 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 शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या, चिपळूणमध्ये तिसरी शिवसेना आता निर्माण होते की कसं काय?
ह्याच्यामध्ये
तुम्ही नेते आहात.
मला माहीत नाही, मला माहीत नाही.
नाही, पण मग आता प्रचाराचं
पण त्याला एबी फॉर्म दिला गेला, एक मिनिट, त्याला एबी फॉर्म जो दिला गेला तो नेमकं कसा काय?
असं आहे की एबी फॉर्म काय माझ्याकडे आलेले नव्हते, इथले एबी फॉर्म माझ्याकडे आलेले नाही. पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुखांच्याकडे आले. जसे पलीकडचे म्हणजे खेड आणि गुहागर हे विक्रांच्याकडे आले जिल्हा प्रमुख म्हणून, तसे इकडे आले. त्यामुळे ते एबी फॉर्म काय माझ्याकडे दिलेले नाही, त्यामुळं मी कोणाला एबी फॉर्म म्हणजे असा डबल दिलेला नाही.
पण साहेब, आता प्रचाराला बाहेर पडताना तुमची 24 म्हणजे आता उद्धव ठाकरेची 24, यांची काही 14-15 आहेत, ह्याचं गणित कसं मांडलं प्रचार करताना? अर्ध
काय अवघड काय गणित मांडायला,
प्रत्येकाच्या समोर एक एक उमेदवार आहे.
सांगतो ना, एक मिनिटात सोडवतो ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अवघड काय आहे? मला काही अवघड नाही आहे. मला एकाच ठिकाणी फक्त अवघड आहे मी दिलेल्या उमेदवारांमध्ये, समजलं? शेवटी एवढ्या शहरामध्ये सगळीकडे नगराध्यक्षांनी फिरलं पाहिजे, नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी फिरलं पाहिजे. आमच्यासारखा कशाला फिरेल? आमच्यासारखा थोडंसं कामाची वाटणी करून घेईल. त्यामुळं मी सांगून ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार सोडवलेले आहेत तिथं त्यांचा उमेदवार असो किंवा माझा असो, त्याच्या प्रचाराकरता मला जावं लागेल, मी जाणारच आहे. तिथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी रमेश रावांचाच प्रचार करायला सांगितलं नाही, त्यांचाच करणार आहे. आणि जिथे कुठे डिस्प्यूट झाला आहे म्हणजे मी सोडून, तिथे मी जाणार नाही फार तर. तुमचा प्रश्न सुटला.
पक्षांतर्गत काय तुमच्याकडून कारवाई होणार?
कोणावरही कारवाई करण्याची काहीही आवश्यकता नाही. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं मागे पुढे होत असतं, शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता अनेक प्रकारचे उपाय आहेत. त्यामुळं पहिल्याच दिवशी कोणावर कारवाई करण्याचं काही कारण नाही, शेवटी सुद्धा कोणावर करण्याचं काहीच कारण नाही, त्यातून मार्ग काढला जाईल.
स्थानिक
महायुतीतून राष्ट्रवादी बाहेर पडलेली आहे, अजित पवार गट, त्याचा आपल्याला फायदा होईल का?
स्वाभाविक आहे, आम्ही ते त्यांच्याबरोबर राहतीलच, महायुतीमध्येच राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, आणि तरी सुद्धा आम्ही जिंकायचंच अशीच आमची व्यूहरचना आहे. त्यामुळं त्यांच्यापासून जर काही आम्हाला मदत झाली तर आम्ही तो बोनस समजूच.
नाही, एकंदरीत सिंधुदुर्ग पॅटर्न तुम्ही चिपळूणला राबवण्याचा प्रयत्न करताय असं वाटतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही. सिंधुदुर्गवाले हे कोण कोण एकत्र आले ते माहिती घ्या. हा पॅटर्न बिटर्न काही नाही. ही आघाडी आहे जी लोकसभेला होती, जी विधानसभेला आहे, ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे की त्या त्या नेत्यांनी तिथल्या तिथल्या लेवलचा विचार करून निर्णय घ्यावा. तशा पद्धतीने आम्ही नेत्यांच्या आदेशाप्रमाणेच निर्णय केलेला आहे.
मागच्या वेळी तुम्ही एक विधान केलं होतं, कारण बरेच वर्ष तुम्ही नगरपालिका निवडणुकी लक्ष दिलं नव्हतं, बरोबर? तेव्हा असं विधान केलं होतं की मी निधी आणला होता, निधी परत गेलाय. आता लियाकत शाह असे म्हणतात की तो निधी आणला होता भास्कर शेट्टी, पण रमेशभाई कदम तो परत पाठवला, असा आरोप लियाकत शाह करतात.
आता ह्या गोष्टीला 2012 सालची गोष्ट आहे, आज 25 उजाडलंय, मला ती आठवण करावी लागेल नेमकं काय झालंय ते.
रमेशभाई माजी आमदार आहेत आणि त्यांना तुमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालेलं आहे. माजी आमदारांचा कितपत पक्षाला किंवा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो?
असं आहे की माझ्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडूनच त्यांनी त्यांच्या पक्षात काम करतात तिथून उमेदवारी घेतलेली आहे. आणि आज तसा विचार केला, एकंदरीत जे उमेदवार उभे राहिले आहेत, मी कोणालाही अंडर एस्टिमेट करू इच्छित नाही आणि कोणाची तुलना कोणाबरोबर करू इच्छित नाही, परंतु गेले अनेक वर्षांचा अनुभव, कित्येक वर्षांचा अनुभव, सर्वांशी असलेले सलोख्याचे संबंध, कितीही राजकारणामध्ये कटुता आली तरी मर्यादा न सोडणं, हा जो काही त्यांचा स्वभाव आहे तो स्वभाव, आणि माणसाकडून चुका ह्या होतच असतात, देवाकडून होतात तर माणसाकडून होणार नाही. जर कधी काय कोणाकडून चूक झाली असेल, मला तुमचा प्रश्न ओटावरचा पुरता काय रंगतोय तुम्हाला कळतंय, तो शेवटी अनुभव घेऊन माणूस भविष्यामध्ये तशा प्रकारची पुन्हा अनुभव येणार नाही याची काळजी घेत असतो.
तुम्ही स्टार प्रचारक आहात, पक्षामध्ये खूप मोठं स्थान आहे, तरी पण या ठिकाणी एबी फॉर्म देवळीकरांना दिला गेला आणि तुम्हाला विश्वासात न घेता असं एखादी माहिती मिळते.
तिथे पक्षाची अजिबात चूक नाही. पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे ते फॉर्म जे गेले ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले. या शिवसेनेच्या कामाच्या पद्धतीमध्ये एक उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष असे दोन जिल्हाध्यक्ष आहेत. एका जिल्ह्याचे एबी फॉर्म हे जिल्हा प्रमुख म्हणून विक्रांतच्याकडे गेले, दुसरे जिल्ह्याचे एबी फॉर्म हे दत्ता कदम जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्याकडे गेले. माझ्या मुलाला फॉर्म देताना सुद्धा मी नेता असताना माझ्याकडे पक्षाने दिले नाहीत, त्यामुळं इथं मला डावललं गेलं त्याचा अर्थ नाही, तर पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले.
नाही, पण पक्षाची शिस्त जरी असली तरी सुद्धा भास्कर जाधव हे महाराष्ट्राचे नेते म्हणून ओळखले जातात किंवा मग सर्वश्रुत आहेत. शिवसेना या पक्षानं, शिवसेना पक्षानं ज्या नेता म्हणून तुम्हाला जाहीर केलं, काहीतरी विचार करून नेता जाहीर केलेला आहे. मग जिथं भास्कर जाधव राहतात, जिथं सर्व त्यांचं काम आहे, कार्यक्षेत्र आहे, तिथेच असे कुठेतरी दुफळी दिसते आपल्याला. काय वाटतं याच्यावर?
असं आहे की पक्षाची धोरणं ही व्यक्ती बघून ठरवली जात नाही.
तर ती पक्षीय धोरणं असतात, त्या पक्षीय धोरणाप्रमाणे ते एबी फॉर्म ज्यांच्याकडे गेले ते बरोबर आहे.
माझे आमदार रमेशभाई कदम मगाशी म्हणाले की विनायक राऊत ते भेटले होते पण त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. एखादी ते असेही म्हणाले की आमदार भास्कर शेठ जाधव त्या ठिकाणी दिसून आले नाही, रिस्पॉन्स नाही. याच्यामध्ये विनायक राऊत दिसून येतात या सगळ्या प्रकरणामध्ये विनायक राऊत कुठे दिसून येतात का?
विनायक राऊत काय?
असा प्रकार जो घडलेला आहे, बीफॉर्म देण्यामध्ये जो प्रकार घडलेला आहे, याच्यामध्ये कुठे विनायक राऊत दिसून येतात का तुम्हाला?
मला वाटत नाही की विनायक राऊतांनी अशी काही चूक केली असेल असं मला वाटत नाही.
जिल्ह्यामध्ये आपण शिवसेनेचे नेते आहात आणि विक्रांत जाधव जिल्हा अध्यक्ष आहेत आणि बाळमाने सुद्धा तिकडे प्रयत्न सुरू आहेत त्यांचे सीटा काढण्यासाठी. तर एकंदर एकच फॅमिली तुमची आहे, कितपत तुम्हाला जिल्ह्यामध्ये यश मिळेल?
असं आहे की रत्नागिरीमध्ये बाळमाने, चिपळूणमध्ये मी, ही फक्त आमचीच फॅमिली आहे की या कोकणामध्ये अन्य कुठल्या फॅमिली आहेत?
तुमची एकाच पक्षाची आहे,
हा म्हणजे हा चांगला योग आहे, हा म्हणजे हा चांगला योग,
उद्धव बाळासाहेब ठाकरे पदावरती आहे, कितपत यश मिळेल तुम्हाला?
म्हणजे हा योगायोग चांगला आहे की आम्ही पुरी फॅमिली एकाच पक्षाबरोबर आहोत, याच्याबद्दल तुम्ही आम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. ओके.
भेटू नंतर परत.
Okay, thank you.